आज आहे पाडवा आणि सकाळ सकाळी यांचं गाड्या धुवायचं काम चालू आहे.
एवढा दोरा बस का ना?
हम्म.
घराला तोरण, गाड्यांसाठी मी इथं हार ओवायला घेतले.
दोरा म्हणलं एवढा लांब बस का?
हम्म.
किती लागते? दोन हाराचं तरी एवढं लागत असेल.
हा, दोन हार एक हार कर.
काउंटरला
काउंटरला एक.
ह्यात अजून दुसरा एक कलर पाहिजे होता फुलांचा, डार्क मध्ये नसते का?
केशरी वय.
हम्म. ते पाहिजे होतं. छान वाटते ती तशी पण. पोरी नाही ते वेगळंच वाटायला लागले हे नाही.
दोन्हीच कालवा असतो. आता शांत शांत घर खायला उठते.
पोरी पोरी असलं म्हणजे एक माणूस त्यांची भांडणं सोडवायला लागते मग आहे. आणि तिथे गेल्यावर करत नाही तो.
बाहेर गेल्या एका गुन्ह्यानं राहते ती काय.
हम्म मोबाईल बघताना जसं राहते ते तसं
हं.
मोबाईल बघ कसा मिळून बघतात तसं राहते तिथं. आणि आकाश म्हणतो इथं तर काय करत नाही ती, तिथंच आल्यावर कशी काय भांडण करते ती म्हणते तो. मी म्हणतो काय सांगू बाबा तुला,
एक दिवस ये म्हणायचं हा.
इथं आल्यावर अजिबात भांडण करत नाही त्या म्हणतो मला. आणि तिथं आलं का करते ती भांडण.
बस का.
तिथं दिवसभर शेतात फिरायचं, इकडं तिकडं फिरायचं, त्यात त्यांना भांडण करायचं लक्षातच राहत नाही. इथं येऊन जाऊन लक्ष तेवढं भांडणावरच असतं. एक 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 करत काम किती वेळ जाते बघा की. इथं गुंता झाला काही. आता गाड्यांची पूजा आणि देवाला फक्त हार घालायचा राहिला असं. झालं काउंटरच्या इथं केलंय का वर ह्याचं?
बस.
बाहेरची इथली पूजा झाली का ती पण करायची राहिली?
हम्म. तेच सगळं करायचं.
एकदाच घेऊ करून. इथं काय तुकडा आहे का ह्याचा अडकतंय.
पूजा तर सकाळीच झाली होती, पण देवघराला हार घालायचा राहिलेला होता, तोही घालून घेतला.
बाबा एक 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 एक
आज पाडव्याच्या दिवशी गवळणीजवळ दूध उतू घालवतात. इथं आरावर दूध ठेवून त्यात शेवया टाकून तो त्या उतू घालवायच्या आणि त्याचाच नैवेद्य म्हणून हे गवळणीला दाखवायचा असतो.
रक्त जवळल्यास एक काढणार म्हणजे ती
जाळ केलेला राखी पाठी केलेली ते म्हणलं ते पण गेल्या इकडं चांगलं असतंय.
तिथलं घेऊन ये.
आता शेवाय दुधात त्याला चपटीचा होय
शिल्लक राहते. त्याचं तोंड काय नाकाकडे. ती काय थांबले होती?
बरी झालं काय ग?
ही
ती चोपदार आहे ती, हं ती मोठी आणि बाकीची ही वाजंत्री.
ही पलीकडचं
ती चोपदार आहे मोठा आणि ही राखणदार आणि चोपदार मग ती एक ही एक आणि ती एक आणि ती खालची दळती, ही तुळशीला पाणी घालती घेतली आणि एक गौऱ्या लावती.
खाली खाली
बाकीचं करत बसलं नाही धरते हातात. ये इकडं नीट हा पुसू द्या मला येडाम पडू दे हिच्यावर.
शिल्लक राहिले. थांबा की ह्यात पोचायचं.
हा इकडे
थांबा, मी घालते नाही घालते मग.
बरं चालतंय.
तिथे एक पेदारा ठेवले, बाद झाली की का ठेवू ठेवायची होती.
हा दोन तोंडावर ठेवू एक दोन gavalni दिनी टाकत देतात. फुलं आज कशी येते लय फुलं आज बाजारात आली ती जणवा त्या
ऐंशी रुपयाला किती? पाव किलो का अर्धा किलो?
एक किलो.
एक किलो ऐंशी रुपये किलो.
तरी बरं येते की ते दसऱ्याला शंभर होती जणू.
शंभर होती जसं पावसामुळे.
हा मग काय तर बसलं का फुटतंय का कसं होतंय? राहू दे
खालनं ठेवायचं आहे का पोटाला करायचं?
राहू दे राहू दे असं पेडा. हा हा जाऊ दे. आता मी जाळ करून तेवढी बुटकुले कुडकते शेवया फुटू फुलाने ती नागापुडी पुन्हा आहार हे घेतल्यावर झाड झाड होत बस.
दोऱ्याच काय आहे आज?
हा आज तर तो भाभीत रे काय सुद्धा घेतलाय ते नाडापुडी म्हणजे आपली सकराई केली कशी असते नाडापुडी आपली
दोरा नाही, गोल गुंडाळायचा हो दोरा ह्याला ह्याला.
कशाला सगळ्याला होय दिसतंय का मग तसंच बाया म्हाताऱ्या करायच्या पहिले.
हा काय ते दिसत क्वचित करते ती, गावाकडे तर नाही ती करत.
होय आमच्या ते वाड्यात एका चढीत एक म्हाताऱ्या होत्या ते शेवबापूची आई फिरवून टाकली शेवण टाका.
मग
हं.
एवढ्या gavalni पण नाही त्या, पाच सहा सात एवढं झालं.
होय
डोंगर डोंगर करताना तर असं एकावर एक एकावर एक ते ठेवते ती, त्याच्यावर दोन gavalni का काहीतरी उभा करते ती झालं.
हं.
डोंगर हा ती दगडाचा डोंगर असतो मग तशी शेणच नुसतं रमते ती र.
आणि त्याच्या साईडने झाले पाच gavalni.
पाच गव्हाणे पेंदा गाय गुर वाजंत्री चोप दळायला लागलेली हाय.
दळायला लागलेली बघा इथं,
तुळशीला पाणी घालती. मी आज कणगी करावं म्हणलं होतं, कणगी पाच पण करत बसायला वेळ लागते बा.
ही दळायला लागलेली. हो ही तुळशीला ही काय कुटायला लागलेली आहे काय काय उकळत
ती तुळशीला पाणी घालते ती एक आणि एक दळते आणि एक गौऱ्या लावते.
ही ताक करायला लागलेली इथं.
ती मधली ताकवाली आणि ती कोणती द्रौपदी वाळून आलेली पांडवाला. एक आली इकडून आणि एक चालली, एक खालतं चालली, एक वरत आली पांडवाच्या रांगातनं.
हवा हे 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 कोणती द्रौपदी?
पाच पांडव, सहावी द्रौपदी, सातवी कुंती. तिला लेकरं डोक्यावर टोपल्यात भाकरी.
हो इथं
हा ते चोपदार आहे ते मोठं टोपीवालं राखणदार.
इथं एक आहे, इथे एक आहे गाई.
पाच मधल्या gavalni, पाच पांडव मोठं. कण कणगी एक असते त्या बघ, अशा टोप्या करून पाच.
अजून ते
कोण झोपलंय?
आणि एक
कोण झोपलं नाही, ती पेद आहे, मॉनिटर आहे ती.
<laughs> ते राखणदार त्याचा सगळा पाच सुद्धा.
हो.
नुसते काढतो.
फटाक्याचा आवाज. एवढं झूम कशाला करताय का?
ते पाणी वळते जरा जातंय टाका शेवाय हाय त्या घरात.
टाक शेवाया.
बघायचं इकडं तिकडं जावा, इकडं जाऊ नको, ती राक्षस काय गंग मुख खालचं वरत.
तुझा उलटी लाव त्याला खाली.
हा ते पटकन चांगलं ठेवायचं असतं. मग ती चांगलं असते पुन्हा मग आपल्याला वर्षी म्हणून तर ती बघ.
ते दिसतंय का?
गौरी तर भेटलीच नाही वाटत, पण गौरीच्या आरावर
वला आहे होती त्यांना हे होईना.
उदबत्ती.
बाबा एकदाच.
दूध कमी पडलं काय की बघ, ये ना की पाठ कर मग तो आलाय पण तो खाली गेला.
इकडे गेलं थोडा एक टिपका इकडं
हा, तिकडं जावं, वरचं जावं, खालचं इकडं, फक्त राकेश बुवाकडं जायचं नाही.
आले.
हा,
का थोडं खालनं अजून येते.
हा, येत येत.
बस काढा त्याचा फोटो. बर, कसं उकळलंय बघ की.
ये बाबा बाहेर येते.
उकळले पण बाहेर पडत नाही.
ती शेवाय बिलय म्हणून टाकायच्या ते.
हा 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 आला आला.
आता गेलं, आता गेलं आणि संपला विषय संपला.
हा?
<laughs> पूर्वे.
पूर्ण पाहिजे.
काय टाकताय
कसं
मग काय?